माहूरगडावर जाणाऱ्या घाटात नगरपंचायतीकडून उभारण्यात आलेल्या I लव्ह माहूर या सेल्फी पॉईंटवरील इलेक्ट्रिक बोर्डाची अज्ञात समाजकंटकांनी तोडफोड केल्यानं येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांचा हिरमोड झालाय. लाखो भाविक या ठिकाणी आठवण म्हणून सेल्फी घेत असत, मात्र बोर्ड फोडल्यामुळं आणि सुविधांचा अभाव असल्यानं भाविकांची निराशा वाढली आहे. नगराध्यक्ष फिरोजभाई दोसानी यांच्या पुढाकारानं उभारलेला हा सेल्फी पॉईंट माहूरच्या पर्यटन आकर्षणाचं केंद्र ठरलं होता. परंतु इथं बेंच, पेवर ब्लॉक, वृक्षारोपण, सीसीटीव्ही कॅमेरे यांसारख्या सुविधा उपलब्ध न केल्यामुळं विघ्नसंतोषी समाजकंटकांनी दगडफेक करून चकाकणाऱ्या बोर्डाची तोडफोड केली. या प्रकरणी नगरपंचायत मुख्याधिकारी विवेक कांदे यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असली तरी अद्याप कोणतीही कारवाई झालेली नाही. पत्रकार इलियास बावानी यांनी निवेदनाद्वारे मागणी केली आहे की नवरात्र उत्सवापूर्वी या ठिकाणी नवीन मोठे व आकर्षक I लव्ह माहूर डिस्प्ले बसवावा. तसेच भाविकांच्या सोयीसाठी सीसीटीव्ही कॅमेरे, पेवर ब्लॉक, आधुनिक बेंच, हायमास्ट लाईट, दिशादर्शक फलक आणि गार्डनसह संपूर्ण सुशोभीकरण करावे. माहूर हे निसर्गसंपन्न व धार्मिक महत्त्वाचं तीर्थक्षेत्र असून लाखो भाविक दरवर्षी इथं येतात. त्यामुळे या ठिकाणचं सुशोभीकरण पर्यटन वाढीसह माहूरच्या लौकिकाला अधिक गती देणारं ठरेल, अशी अपेक्षा व्यक्त होतीये. तहसीलदार अभिजित जगताप यांनी याकडे लक्ष घालून तातडीनं कारवाई करावी अशी मागणी होतीये. Vidarbh Kalyan News नेटवर्कसाठी माहूर तालुका प्रतिनिधी पवन कोंडे.
मित्र हो, नमस्कार. मी इलियास बावानी, माजी नगरसेवक तथा पत्रकार. गेल्या अनेक दिवसापासून येथे सेल्फी पॉईंट बनविण्यात आले आहे, परंतु याची अज्ञात विघ्न संतोषींनी तोडफोड केलेली आहे. मी याविषयी मुख्याधिकारी विवेक कांदे साहेब यांना निवेदन दिले होते की या ठिकाणी या सेल्फी पॉईंटची दुरुस्ती व्हावी, तसेच येथे सी सी टी व्ही कॅमेरे, वृक्षारोपण, पेवर ब्लॉक, लाईट्स यासह इतर सुविधा वाढवाव्या, जेणेकरून येणारे हजारो लाखो भाविक येथे येऊन सेल्फी पॉईंटवर सेल्फी काढून आपला आनंद साजरा करतील. यासाठी पुन्हा एकदा विनंती आहे की मुख्याधिकारी विवेक कांदे व पर्यटनप्रेमी तहसीलदार अभिजित जगताप साहेब, नगराध्यक्ष फिरोजभाई दोसानी यांनी या ठिकाणी paver block, C C T V कॅमेरे, लाईट्स, वृक्षारोपण आणि इतर सुविधा वाढवून येणाऱ्या लाखो भाविकांचा आनंद नवरात्रोत्सवापूर्वी द्विगुणित करावा अशी विनंती आहे.